ग्रामपंचायत निवडणुकीची उद्या होणार मतमोजणी. कोण मारणार बाजी यांकडे सर्वांचं लागलंय लक्ष. गंगापूर येथील तहसील कार्यालयात उद्या गंगापूर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. प्रशासनाच्या वतीनं त्याची तयारी सुद्धा पूर्ण झाली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत कोण मारणार बाजी, कोण निवडून येणार यावर आता गावागावात चर्चा रंगू लागल्यात. उद्या होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. त्यातच उमेदवारांना देखील प्रतीक्षा लागली आहे. गंगापूर तालुक्यातील 71 ग्रामपंचायतीपैकी 4 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्यात. आता उरलेल्या 67 ग्रामपंचायती निवडणुकीसाठी 15 तारखेला घेण्यात आलेल्या मतदानाची उद्या मतमोजणी करण्यात येणार आहे. अनेकांनी तर आपलाच उमेदवार निवडून येणार म्हणून जोर लावत पैंज देखील लावल्यात. इतकेच नव्हे तर अनेकांनी आपलाच उमेदवार निवडून येणार व त्याच्या स्वागताचे नियोजन देखील केलेलं आहे. एकंदरीतच गावागावात राजकीय वातावरण निर्माण झालंय. आता फक्त उद्याच्या मतमोजणीची प्रतीक्षा गावागावात केली जात आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.